पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही रेसिपी बनवू शकतात. नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत स्पोंजी असा set dosa, त्याच्याबरोबर करणार आहोत टोमॅटोची आणि मिरचीची चटणी. तुम्ही रेसिपी ब्रेकफास्टसाठी बनवू शकतात, मुलांनाही टिफिनला देऊ शकतात. आणि हे आपण दोन प्रकारे करणार आहोत, नॉनस्टिक तव्यावर आणि लोखंडी तव्यावर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे घेतले होते 2 वाटी tandul, त्याबरोबर अर्धी वाटी उडदाची डाळ आणि एक 5 ते 7 चमचे चणा डाळ. हे रात्रभर मी पाण्यात भिजत ठेवलं होतं. आता यातलं सगळं पाणी मी काढून घेणार आहे आणि हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे. आता मी फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे 8 ते 10 तास. थंडी आहे म्हणून वेळ थोडा जास्त लागू शकतो, पण उन्हाळ्यामध्ये हे 4 ते 5 तासमध्ये पण छान फर्मेंट होतं. आपण set dosa बनवणार आहोत, तर ही डोसा बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि ह्यामध्ये अजून काही पदार्थ ॲड होतील. तर त्यामध्ये आधी मी टाकणार आहे चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जाड पोहे घेतले होते, एक 5 चमचे पोहे घेतले होते, ते मिक्सरला मी ग्राइंड करून घेतलेले आहे आणि ती पोह्यांची पावडर मी ह्यामध्ये ॲड करणार आहे. त्याचबरोबर ओलं खोबरं घेतलं होतं आणि ओलं खोबरं मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे. साधारणतः 6 ते 7 चमचे ओलं खोबरं आहे आणि ते सुद्धा मी मिक्सरला ग्राइंड करून ह्यामध्ये टाकणार आहे, किंवा तुम्ही ओलं खोबऱ्याचं चवसुद्धा इथे वापरू शकतात. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. पोहे आणि ओलं खोबरं आपण आत्ता ॲड केलेलं आहे, त्यामुळे रेस्ट होण्यासाठी आपण ठेवणार आहोत साईडला एक 15 ते 20 मिनटं ठेवणं गरजेचं आहे, कारण पोहे आहे, पोहे थोडेसे त्यामध्ये भिजणे गरजेचं आहे. आपण वेळेवर पोहे टाकले आहे, त्याबरोबर ओलं खोबरं पण आहे, त्यामुळे हे साईडला ठेवणं गरजेचं आहे. बॅटर रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी ऑइल गरम केलं आहे, त्यात टाकत आहे कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा इथे छान गोल्डन ब्राऊन झाला की लगेच टाकत आहे लसूण आणि अद्रक, हे पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यात टाकणार आहे बारीक चिरलेले 2 टोमॅटो. टोमॅटो पण आपण चांगला शिजवून घेणार आहोत. एक झाकण ठेवून टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेतला आहे. ह्यामध्ये मी टाकणार आहे आता लाल सुक्या मिरच्या, त्या पण थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत.
त्याचबरोबर रोस्टेड चना डाळ यानी की आपल्या फुटाण्याच्या डाळ्या ज्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत आणि डाळ्यासुद्धा आपण फक्त 1 मिनटं फ्राय करायच्या, कारण ऑलरेडी त्या भाजलेल्या असतात, त्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाही आहे. इथे आपला कांदा टमाटा व्यवस्थित फ्राय झाला आहे. सुक्या मिरच्या पण छान शिजल्या की लगेच टाकणार आहे लाल मिरची पावडर, थोडंसं धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, टोमॅटो टाकलेला आहे त्यामुळे बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर टाकणार आहे आणि हे पूर्ण थंड करणार आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. डोशांचं बॅटर 15 ते 20 मिनिटं तरी आपण साईडला ठेवणार आहोत, कारण ह्यामध्ये आपण पोह्यांची पावडर आणि ओलं खोबरं नंतर ॲड केलेलं होतं, ते व्यवस्थित रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवणं गरजेचं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे एक हाफ टेबलस्पून खाण्याचा सोडा, तुम्ही इनोसुद्धा वापरू शकतात. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता डोसे करण्यासाठी बॅटर आपलं परफेक्ट रेडी झालेलं आहे. डोसा आपण दोन प्रकारे करणार आहोत, नॉनस्टिक तव्यावर आणि लोखंडी तव्यावर. सर्वात आपण नॉनस्टिक तव्यावर करून बघणार आहोत. तर थोडंसं तेल टाकायचं आहे, बॅटर टाकायचं आहे आणि हे जाडसरच ठेवायचं, जास्त पसरवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता तव्यावर टाकताच त्याला छान जाळी पडत आहे आणि एका साईडने थोडा शिजून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता छान डोशाला जाळी आलेली आहे. एका साईडने मस्तपैकी आपला डोसा पण फ्राय झाला आहे. आपण हा काढून घेणार आहोत. काही लोक फक्त एका साईडने हा डोसा भाजतात, पण मी दोन्ही साईडने हा भाजून खाते. तुम्हाला वाटलं तुम्ही फक्त एका साईडने झाकण ठेवून हा शिजून घेऊ शकतात. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी हा एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित भाजून घेणार आहे. दोन्ही साईडने आपला डोसा छान भाजला गेला आहे, कलर पण सुंदर आलेला आहे. आपण हा काढून घेऊयात. आता सगळ्यांकडेच नॉनस्टिक तवा नसतो, तर मी लोखंडी तव्यावर सुद्धा हा सेट डोसा करून दाखवणार आहे. तर तव्याला मस्तपैकी मी इथे तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून डोसा चिटकायला नको. थोडंसं पाणी मारून घ्यायचं आहे आणि ऑलरेडी ऑइल मी तव्याला लावलेलं होतं म्हणून फक्त थोडंसं ऑइल इथे टाकणार आहे. ते थोडंसं असं स्प्रेड करायचं आहे, त्यावर टाकणार आहे आपलं बॅटर. बॅटर इथे सुद्धा आपल्याला जाडसरच पसरवायचं आहे, पातळ नको आहे. आणि एका साईडने पण हा डोसा आपण चांगला शिजून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता लोखंडी तव्यावर पण याला छान अशी जाळी आलेली आहे. तर एका साईडने हा छान फ्राय झाला की थोडंसं ऑइल टाकणार आहे आणि हा पलटून घेणार आहोत. दुसऱ्या साईडने पण छान शिजून घेणार आहोत.
आणि हा आपण लोखंड तवा बनवला आहे, तर तुम्ही ते बघू शकता खूप इझिली आपला असा हा set dosa लोखंड तव्यावर पण सुटत आहे. आता आपण उलटणीने हा पलटून घेऊयात. खूप सुंदर असा छान याला गोल्डन कलर आलेला आहे. दुसऱ्या साईडने पण आपण हा 1 ते 1.5 मिनिटं भाजून घेऊयात. चला तर मग मंडळी, लोखंड तव्यावर पण आपला डोसा छान इथे मी भाजून घेतलेला आहे. तर आपण हा काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकतात किती सुंदर जाळीदार असे आपले डोसे बनलेले आहेत आणि तितके सॉफ्ट पण. तुम्ही हे सकाळी मुलांना टिफिनला देऊ शकतात किंवा ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकतात. चला तर मंडळी, इथे आपला set dosa आणि मस्तपैकी चटणी खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.